नमस्कार मंडळी, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त कमी तुपामध्ये बघा मस्त असे गोल गरगरीत असे अजिबात न बसणारे असे बेसनाचे लाडू बनवणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त असे लाडू झालेले आहेत. तुम्हाला एक लाडू तोडून सुद्धा दाखवत आहे मी बघा. मस्त असे नरम आणि बघा कमी तुपामध्ये मस्त असे खुसखुशीत असा लाडू आपला बनवून तयार झालेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा मी दोन कप बेसन घेतलेलं आहे. हे जे बेसन आहे मी घरी दळून आणले आहे. थोडंसं हे जाडसर आहे दळलेलं. तुम्ही जर रेडीमेड बेसन घेत असेल तर त्यामध्ये दोन ते तीन चमच तुम्ही रवा घालू शकता. त्यानंतर बघा दोन कप मी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कप मी साखर घेतलेली आहे पिसून आणि अर्धा कप मी तूप घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेला आहे आणि थोडीशी विलायची पूड घेतलेली आहे. साखर मी पहिले साखर एक कप मोजून घेतलेली आहे आणि नंतर ती मी अंदडून घेतलेली आहे. बघा मस्त व्यवस्थित प्रमाण झालेले आहे. जरा लाडू आहेत तर थोडं गोड छान वाटतात. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा एक जाड बुडाची मी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये बघा जेवढं तूप घेतलेलं आहे मी सर्व जे तूप आहे ते एक कटासोबत घालून घेत आहे. बघा आता आपण बेसन त्यामध्ये घालून घेऊया. तूप तापल्यानंतर ती आता बेसन घालून घेऊया आणि मस्त मंद आचेवर आपण छान असं पीठ छान खमंग असं भाजून घ्या. जेवढं खमंग पीठ भाजलं जाईल, बेसन भाजलं जाईल तेवढे आपले लाडू चवीला अप्रतिम होतील. आणि थोडंसं जरी कच्चं राहिलं ना तर जे चवीला आहेत ना ते लाडू चांगले लागणार आहेत. बघा अशा पद्धतीचं मस्त आपल्याला छान असं खरपूस असं बेसन भाजून घ्यायचं आहे. वरून तुम्हाला थोडंसं तूप जर कमी वाटलं तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता यामध्ये. बघा बघा मी यामध्ये बघा कमी तुपामध्ये छान असे लाडू बनवून घेतलेले आहेत. छान असे लाडू झालेले आहेत माझे. बघा अशा पद्धतीने बघा आता मस्त याचे जे गाठी वगैरे झाल्या त्यासुद्धा आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. बघा आता व्यवस्थित आता याला आपण खमंग असं भाजून घेऊया. तुम्हाला जर लाडूची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की बेसनची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा अशा पद्धतीने बघा खमंग असं मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं एक ते दोन चम्मच परत मी तूप घातलेलं आहे आणि खमंग मस्त असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असं जे लाडूचं पीठ आहे ते छान भाजून घेतलेलं आहे. बघा मस्त असं भाजून झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट असताना यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे. बघा ते संपूर्ण जे लाडूचं बेसन भाजलेलं आहे ते मी काढून घेत आहे आणि गरम असताना थोडंसं कोमट असताना यामध्ये जे पिठी साखर घेतली आहे ते घालून घ्यायची आहे, विलायची पूड आहे ते घालून घ्यायची आणि व्यवस्थित चोळून चोळून साखर आणि बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बाइंडिंगला तुम्हाला जर थोडंसं कमी वाटत असेल त्यामध्ये गरम करून तूप तूप घालून तूप तुम्ही घालू शकता. बघा आता हे मिश्रण थोडंसं गरम असल्याने मी यामध्ये मी तसंच तूप घालून घेत आहे. बघा दोन चमच मी परत तूप घालून घेत आहे आणि मस्त असे व्यवस्थित चोळून चोळून जे तूप आहे सर्व ते मिश्रणाला लावून घेत आहे. बघा अशा पद्धतीने चोळून चोळून लावून घ्यायचं आहे. मस्त जे साखरलेलं आहे थोडंसं पाणी सुटतं आणि मस्त बघा बाइंडिंग आपल्या लाडूला छान अशी बाइंडिंग येते. बघा अशा पद्धतीने बघा आपल्याला पूर्ण जे मिश्रण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे जसे लाडू हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही लाडू असे बांधून घेऊ शकता.
पाहू शकता मस्त असं बघा आता मिश्रण छान असं ओलसर झालेलं आहे. आता आपल्याला बघा याचे छान असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. बघा पाहू शकता मस्त असे आता मध्यम आकाराचे मी आता लाडू बांधून घेत आहे. बघा छान असा लाडू बांधून झालेला आहे. आणि वरती याला शोभेसाठी तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते काजू, बदाम, पिस्ता, किशमिश जे आवडत असेल ते तुम्ही वरून शोभेसाठी लावू शकता. बघा वरून थोडंसं ड्रायफ्रूट घ्यायचे, लावायचे याला आणि असं मस्त परत असा लाडू बांधून घ्यायचा आहे. बघा मी थोडेसे काजूचे काप घेतलेले आहे, असे लावून घ्यायचे आणि परत असा लाडू बांधून घ्यायचा. बघा मस्त असे आपले बेसनाचे लाडू बांधून तयार झालेले आहेत. बघा अशा पद्धतीने बघा मी लाडू मस्त असे बांधून घेतलेले आहेत. बघा अजिबात असा कुठं बसलेला नाही, गोल गरगरीत मस्त असा हा लाडू झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही. बघा मस्त लाडू झालेले आहेत. अशाच पद्धतीने बघा मी दुसरा एक सुद्धा लाडू तुम्हाला मी बांधून दाखवत आहे. बघा मस्त असे लाडू झालेले आहेत बांधून. लाडू आपण बनवून घेऊया. बघा दुसरा लाडू सुद्धा छान असा बांधला गेला गेलेला आहे. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण जे लाडू आहेत ते बनवून घेतलेले आहेत. बघा मस्त असे लाडू झालेले आहेत बनवून आणि झटपट असे मस्त हे लाडू झालेले आहेत. बघा दुसरा लाडू सुद्धा मी छान बांधून घेतलेला आहे. बघा संपूर्ण जे लाडू आहेत मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. बघा पाहू शकता तुम्ही. बघा दोन कप पिठामध्ये बेसन पिठामध्ये बघा एवढे लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. बघा एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघा मस्त असा हा खमंग असा आपला बेसनाचा लाडू बनवून झालेला आहे. बघा अगदी दाणेदार लाडू झालेला आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.